आय मंत्री महोदय आहेत सभापती महोदय महाराष्ट्राच्या सत्तावीस हजार आठशे ब्याण्णव ग्रामपंचायतीच्या संबंधातला हा अत्यंत संवेदनशील प्रश्न आहे सभापती महोदय मी माझ्या प्रश्नामध्ये उल्लेख केला होता की ग्रामपंचायतीमध्ये जो ब्रॉडबँड इंटरनेटची सेवा सुरू आहे अशी जी चर्चा आहे त्या संबंधामध्ये प्रत्यक्ष आपण जर या विषयात फील्डवर गेलो तर आपल्या असं लक्षात येईल की या विषयाच्या संबंधामध्ये अत्यंत नागोंदी आहे ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या ग्रामपंचायतीमध्ये इंटरनेट सेवा सुरू झाली असं म्हणतात आहे त्या ठिकाणी नुसते एक दबडं आणून पडलंय याच्या पलीकडे काहीच नाही ही फॅक्ट आहे सभापती महोदय उत्तरामध्ये सुद्धा जो आकडा दिला आहे तो आहे की तीन हजार सहाशे अठ्याऐंशीचा आकडा दिला आता तो सुद्धा जेमतेम दहा टक्केच आहे सभापती महोदय माझ्या प्रश्नामध्ये मी अजून असं म्हटलंय की ग्रामपंचायतींच्या सरपंचाच्या निवडणुकींच्या जातीय दाखल्यांच्या संबंधामध्ये महाराष्ट्रात जेवढा हलकलो माजलाय तेवढा कुठल्याच विषया संबंधात नाही सभापती महोदय कित्येक ठिकाणी त्या सरपंचांनी जातीचं प्रमाणपत्र तहसीलदाराकडे दिलं आणि त्यांनी कलेक्टरकडे दिलंच नाही तिथपर्यंत निरोपी पोहोचला नाही आणि त्याला बरखास्त करून देण्यात आलं सभापती महोदय जात पथाणीच्या अशा विषयाच्या संबंधामध्ये अत्यंत विदारक अवस्था आहे अजून एक सरपंच परिषदेचे जे आपले अध्यक्ष आहेत दत्ताभाऊ काकडे मान्य मंत्री महोदयांना मागे भेटले आणि माननीय सभाभोच्या नेतृत्वामध्ये मागे महाराष्ट्रातले तमाम सरपंच एकत्र येऊन काही मागण्यांसाठी निवेदनं सुद्धा दिली होती त्यामध्ये प्रामुख्याने गावठाणाचा जे हद्दवाड आहे ते एक हजार मीटरनी वाढ वाड़... मीटरनी वाढवण्याचा विषय होता सभापती महोदय या उत्तरामध्ये मी जो प्रश्न विचारला होता की सरपंच भवन याचं एक निर्माण केलं गेलं पाहिजे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी ज्यावेळेस चौदाला मुख्यमंत्री होते त्यावेळेस याचा उच्चार झाला होता नंतर माननीय गिरीश महाजन मंत्री होते त्यावेळेस याचा उल्लेख झाला मला कल्पना आहे सभापती महोदय की माननीय मंत्री महोदय ग्रामीण भागात आलेले आहेत सामान्य सरपंचांची व्यथा त्यांना कल्पना आहे आणि मुंबईमध्ये एखादा सरपंच आल्यानंतर त्याची काय स्थिती होते कारण पूर्वी सरपंच होता पण आता जो सरपंच आहे सभापती महोदय तो जनतेंना निवडून आलेला सरपंच आहे तो सिरियस लिडरशिप आहे तर अशा व्यक्तीला मुंबईत आल्यानंतरची काही व्यवस्था होऊ शकते का सभापती महोदय मला असं वाटतं की अशा पाच सात सिरियस मुद्द्यांसाठी माननीय मंत्री महोदयांनी त्यांच्या दालनामध्ये सरपंच परिषदेतले सगळे प्रमुख लोक आणि अशा विषयामध्ये इच्छा असलेले सगळे जनप्रतिनिधी यांची ती एक मिटिंग घेणार का माननीय मंत्री ग्रामीण विकास अध्यक्ष महोदय माननीय सदस्य यांनी मांडलेल्या ज्या सूचना आहेत आणि त्यांनी या लक्षवेधीच्या माध्यमातून जे विषय मांडलेले आहेत अध्यक्ष महोदय तसे विषय ग्रामविकास खात्याच्या पलीकडे जाऊन किमान सहा खात्याचा हा एकंदरीत लक्षवेधी आहे पण या लक्षवेधीमध्ये जे मुद्दे मांडले ते महत्वाचे आहेत त्यामुळं अध्यक्ष महोदय आता सदस्यांनी जे सांगितलं की ब्रॉडबँड व्यवस्थेचा विषय होता त्या संदर्भातली माहिती आपल्या सगळ्यांच्या समोर या सभागृहामध्ये मी सांगत असताना अध्यक्ष महोदय ब्रॉडबँड ग्रामपंचायतीमध्ये जोडण्याची व्यवस्था जवळजवळ जो जो चोवीस हजार नऊशे पाच ग्रामपंचायतीमध्ये पोचलेली आहे प्रत्यक्षात त्या ठिकाणी इंटरनेट ब्रॉडबँड चालू असणाऱ्या ग्रामपंचायती तीन हजाराच्या आसपास आहे त्यामुळं बाकीच्या ग्रामपंचायतीमध्ये इंटरनेटची व्यवस्था चालू करण्याची प्रक्रिया चालू आहे वास्तविक पाहता ते तातडीनं होणं अपेक्षित आहे या संदर्भात सदस्य मोदयांनी भूमिका मांडली त्यामध्ये तथ्य आहे त्यामुळं संदर्भात त्यांची जी मागणी आहे मीटिंग घेतली पाहिजे हा विषय त्या त्या संदर्भात तर मी बोलतोच परंतु जातीच्या दाखल्यासंदर्भातला विषय त्यांनी आपल्या समोर मांडला तोही विषय महत्त्वाचा आहे कारण ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत असताना जातीचं प्रमाणपत्र व्हॅलिडिटी असली पाहिजे ही आठ निवडणूक लढताना असते परंतु उमेदवारीच्या सोयीसाठी आपण काय निर्णय घेतले आणि जात व्हॅलिडिटी प्रमाणपत्र साठी अर्ज दाखल केला त्याचा अर्ज जोडून आपण ग्रामपंचायतीची निवडणूक लढायला परवानगी देतो पण ही परवानगी देत असताना एक आत दाखला देणं बंधनकारक आहे परंतु एक वर्षात दाखले पोचले नाहीत आपण तीन वेळा मुदतवाढ दिली तीन वेळा मुदतवाढ देऊन सुद्धा तिसऱ्या वेळी मुदतवाढ देताना आपण पुन्हा मुदतवाढ देणार नाही अशा पद्धतीची भूमिका मांडली परंतु दाखले मिळत असताना ज्या अडचणी येत आहेत जे सदस्यांनी जे सांगितलं की दाखले मिळत असताना ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी दूर करणं हेही महत्वाचं आहे त्या अनुषंगानं बैठकीमध्ये चर्चा सभागृहामध्ये अनेकदा चर्चा झालेल्या आहेत आणि त्यावर कायमस्वरूपी मार्ग निघणं आवश्यक आहे दाखला दाखल प्रस्ताव दाखल केल्यानंतर किती दिवसात तो त्याचा निकाल दिला पाहिजे आणि किती दिवसात तो दाखला दिला पाहिजे याच्यावर काय बंधनं आणण्याची आवश्यकता आहे त्याही संदर्भात विचार पण शेवटी न्यायव्यवस्थेकडे तो व्यवस्था आहे त्यामुळे त्याही संदर्भात आपण विचार करू आणि बाकी त्यांनी जो मांडलेला विषय गावठाण हद्दीचा विषय आहे दुसरा सरपंच भवनचा विषय आहे सरपंच भवन बांधण्यासंदर्भात खूपदा चर्चा झालेल्या आहेत पण आपल्याकडं नवी मुंबई सेक्टर एकवीसमध्ये बांधण्यात आलेला एक ग्रामविकास भवन आहे त्यामध्ये सरपंचांची व्यवस्था सरपंच भवन करता येतं का खूप मोठं भवन आहे त्यामध्ये काही त्यातील स्पेसिफिक जागा देऊन तिथं सरपंच भवन करता येते का सरपंचाच्या येण्या जाण्यासाठी त्यांच्या राहण्यासाठी काही सोय होते का त्या संदर्भात शासन गंभीर आहे तिथोही निर्णय घेतला जाईल ओवरऑल जे सगळे खूप विषय आहेत या संदर्भात या सगळ्या विषयासंदर्भात अधिवेशन संपल्या संपल्या आपण बैठक घेऊ आणि संबंधित जरी वेगवेगळे विभाग असले तर या सगळ्या विभागाच्या लोकांना बोलवून एक बैठक आपण आयोजित करून या प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न आपण करू परिणय फुके